नमस्कार, मी doctor Atul Kumar Hanwate, consultant nephrologist and transplant physician, Mahaveer Hospital, Chhatrapati Sambhajinagar. मी या फील्डमध्ये दोन हजार एकोणीसपासनं कार्यरत आहे. मी आपणास सांगू इच्छितो की किडनीचा आजार हा जगात आढळणारा पाचवा असा आजार आहे की ज्या आजारामुळे पेशंटचा मृत्यू होऊ शकतो. किडनी आजार होण्याचे मुख्य कारणे अनकंट्रोल डायबिटीज म्हणजे अनकंट्रोल मधुमेह व अनकंट्रोल हायपरटेन्शन, या व्यतिरिक्त अनहेल्दी डाएट घेणे व किडनीचे इन्फेक्शन होणे, किडनीमध्ये स्टोन होणे व काही जेनेटिक कारण असू शकतात. किडनी आजार झाल्यावर शरीरावर सूज येणे, हातापायावर सूज येणे, लघवीचे प्रमाण कमी होणे व धाप लागणे, या व्यतिरिक्त शरीरात कमजोरी जाणवणे व शरीरावर खाज येणे हे मुख्य लक्षणं दिसून येऊ शकतात. यापैकी आपल्याला कोणताही त्रास किंवा लक्षणे दिसून आल्यास कृपया लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्या. धन्यवाद. Mahaveer Hospital, Chhatrapati Sambhajinagar.